ते पाण्यामध्ये येतात की?
हा, पाण्यात.
पाण्यामध्ये.
कसलं?
अर्धा कापणार त्याला सगळं.
हे दाबेरीला आपण दाबेरी केली का, त्याच्या एकूण तळ होतं, त्याच्यामध्ये होते.
हो. असं असं.
दाबेरी.
हा हा.
याच्यानं अंग लड्डूत टाकता, जराबात टाकता.
पेढ्यामध्ये मिक्स करता.
कशामध्ये कशामध्ये?
पेढ्यामध्ये.
क- कशा कशात मिक्स करतात?
डुप्लिकेट. ओरिजिनल खवा राहतो ना, खवा त्या पीठ होतं त्यात.
असं असं.
पासले बी चालतो तो.
म्हणजे हे खव्यामध्ये मिक्स करून देतात?
हा.
खव्यात मिक्स करून देतात का?
ओरिजिनल वाले नाही करता, जो डुप्लिकेट विकतो ना.
हा हा एक मिनिट.
लाट वाले.
बघू द्या एक.
पीठ होतं ना त्याला. इकडे घ्या.
ते वरलं खाली ना खाऊ ना का?
सगळंच खायचं. ते काजूचीच बराबरी करते.
हो का?
नंबर एक लागत.
हे घरात चालतं आमच्याकडे.
आता हे काय?
बाजार आहे ना आमच्याकडे.
हा.
घरात चालतो.
चार पाच गाड्या येतात.
आता काय चाललंय याचा भाव काय चाललाय?
शिंगाडे.
हा?
शिंगाडे आहे ते.
हो, शिंगाडे किती रुपये?
पन्नासचे पावशेर.
पन्नासचे पाव म्हणजे दोनशे रुपये किलो झाले.
याच्यानं अंग दुखत नाही, डोकं दुखत
याच्या पावर जास्त दिवस नाही राहत, याच्यात तो महाग विकायचा. बाकी हे उखळे राहता ना, हे खराब लवकर होतात. याच्यानं आता एक दोन दिवस राहतो मग.
त्याची शेती पण काय जण करले आता?
हा, पाण्यात राहते ते.
शेती
हा.
तळ्यामध्ये.
तलावात राहता मोठे मोठे
जमिनीवर नाही.
हा.
तलावात.
नाही. काय राहता पाण्यात.
पाण्यामध्ये.
अशा हिरव्या राहतात, ते उकडणं पडतात.
तीर्थावर ते हे झाड.
नाही नाही, आता ह्याला जे रंग आला हे पाण्यामध्ये असाच रंग येते का?
नाही, कच्चे राहतात.
हिरवे राहतात.
हिरवं त्याला मग उकडतात.
उकडता येईल.
उकडून आण.
मग हे उकडलेलं आहे का? असा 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 ठीक आहे.
कच्चे खावणार बी नाही तुमच्याकडे.
म्हणजे आता समजा उकडलं म्हणजे एका दिवसात खराब होतील ना?
एक दिवसात तीन दिवस लागतात.
नाही. हे मार्केटला खरेदी करून तुम्ही मग घरी उकडीता का?
नाही, तयार
तेच उकडून आणता.
हा.
तेच तयार करता.
मग याचं सांगा माहिती काय.
म्हणजे हे जास्त दिवस राहणार नाही उकळल्यामुळे.
ते तेच घालू माहिती घालू.
राहता राहता.
हं.
सगळ्या माणसाकडे आपल्या शेतकरी.
म्हणजे हे उकडल्यास फार चार दिवस आरामशीर राहते का?
आरामने चार रोज.
असा बरं, याला वाळून जमते का ठेवायला?
अरे बापरे, ते तर मसाल्यावाल्याकडे भेटता ना कोल्हे.
असं असं.
शिंगाडा मसा मसाल्यावाल्याकडे राहतो ना.
म्हणजे ह्याला ह्याला जर वाळून ठेवलं तर किती दिवस राहते?
लय रे लय.
हे राहता तो कडक दगडा.
बरोबर, ह्याला उकडून वाळवायचं का असंच वाळवायचं?
हे आता वाळणार नाही, हे उखळाही गेला.
असा असं मग उकळला की म्हणजे गेला.
कच्चं काड्या काड्या आपण वाळवून ठेवायचे याला.
हा, म्हणजे
उकळल्याच्या नंतर काही ठेवायचं नाही.
आपली जीभ येते की नाही, तो शिंगाडा कोल्हा राहतो, त्याला पावडर राहते ना, अशी मालिश केली तर चालली जाते ती.
हा, हा. असं असं. याचे अं, म्हणजे काय काय अंग दुखत नाही ना?
ते आता काय.
असं म्हणजे ब- काय पौष्टिक असं काय?
ते म्हणजे धरणामधला धरणामध्ये राहतो येल.
हा हा बस ते आहे.
धरणामधल्या येलाला हे होते.
हे
ते पेंडी एक आहे, पेंडी बी आहे.
हे हे चिक्कू आहे.
हे चिक्कू आहेत, हे तर आपल्या इकडे
हे आहेत, हे आहेत. बाबा, ते बघू, ते मस्त लईच मोठं दाखवायला ते.
बटाट्यावानी लागतं.
दाखवा किंवा मग या की इकडे.
हा? ते एवढा मोठा मोसंबी.
हे आपल्या इकडे येतात की मोसंबी.
आहे त्या परी लहान आहे जरा, एवढा येत नाहीत आपल्या इकडे.
हे जरा कातड ठोकर आहे याचा आणि ते हे आहे.
गोदडी, गोदडी.
गोदडी आहे.
हा.
तुमच्या चॅनलचं काय आहे?
Rajesh Mekewad.
म्हणजे काय करावं लागते आपल्याला? सर्च करावं लागते, काय करावं लागते?
सर्च करावं लागतं.
हा, घ्या बरं.